प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या वतीने 26 नोव्हेंबर भारतात संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन विशेष म्हणून साजरा केला जातो, कारण या दिवशी भारताच्या संविधान सभेचे भारतीय संविधान स्वीकारले. म्हणून 26 नोव्हेंबर भारतात संविधान दिन किंवा राष्ट्रीय कायदा दिन म्हणून साजरा केला जातो. दिनांक 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ तालुका शाखा संघाच्या वतीने शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस, खरा सामना न्यूज चॅनलचे संपादक दशरथ अडसूळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी पैठण तालुका शाखेचे कार्याध्यक्ष तथा भ्रष्टाचार बंदीचे तालुका प्रतिनिधी बाबासाहेब गायकवाड, दैनिक वास्तवचे तालुका प्रतिनिधी संजय खडसन, महाराष्ट्र न्यूज टीव्ही वार्ताचे कार्यकारी संपादक प्रकाश निकाळजे, अव्वल दर्जाचे या वृत्तपत्रात संपादक शरद धनतोळे, BJ STAR NEWS चॅनलचे संपादक बबन उदावंत, दैनिक लोकशक्तीचे तालुका प्रतिनिधी कैलास बर्फे, दैनिक वृत्त टाइमचे इस्माईल इनामदार, सामाजिक कार्यकर्ते सतीश मगरे, राजू चाबुकस्वार आदी यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात BJ STAR NEWS साठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजेसह पैठण तालुका प्रतिनिधी गौतम सोनवणे.
दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा. आज संविधान दिनाचा वर्धापन दिन साजरा करत असताना प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं पैठण तालुका शाखा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रतिमा व उद्देशिका यांचं पूजन करून खऱ्या अर्थाने आज सुरुवात केलेली आहे. 26 नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिनाचा वर्धापन दिन आहे. 26 नोव्हेंबर 1949 देशाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं त्याचा मसुदा तयार झाला आणि 26 जानेवारी 1950ला हे संविधान या देशामध्ये लागू झालं. मित्र, संविधान खऱ्या अर्थाने SC, ST, OBC, धार्मिक अल्पसंख्याक व दीनदलित, गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर यांच्या हक्काचं रक्षण करणारा उद्देशिका आहे. ती उद्देशिका जर प्रत्येक गावात समजून सांगितली तर अर्थाने तळागाळातील लोकांना संविधान म्हणजे काय आणि संविधानाने आम्हाला काय अधिकार दिलेत ते खऱ्या अर्थाने त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि या संविधानाचं रक्षण होईल.